डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.
माझं मत आहे, शेतीपूरक व्यवसाय सुद्धा आम्हाला करता आले पाहिजे. मग जर समजा दूध उत्पादनाला बहुतेक कुणालाही अडचण नाही, कोंबड्या शेळ्या पाळायला थोडीशी अडचण तरी येते, पण गाई म्हशी पाळण्यासाठी कुठलीही अडचण नाही. आज एक ठरवायचं का की एक आपल्या पुढच्या काळामध्ये एक 10,000 लिटर तर दूध करायचं का एक वर्षभरामध्ये?
द्यायला पाहिजे, सगळेजण करणार.
बँकेचा माणूस पूर्ण वेळ बसवतो. मी म्हणलं ना, माझी जबाबदारी आहे. तुम्ही जर 10,000 लिटर करायचे ह्या वर्षभरात ठरवलं तर त्यासाठी पूर्ण वेळ माणूस देतो. तुम्ही जेवढं दूध काढाल तेवढ्या ह्यांना खावा तयार करायला लावतो, बरोबर? खावा करचाल ना? मग आता एक काम करा, आज संध्याकाळी बचत गटाची बैठक घ्या, सगळ्याला ताकीद द्या, आपल्या घरच्याला काय बी करा, म्हशी गाई घ्यायची ताकीद द्या. कसं आहे, माझ्यावर भरोसा ठेवत नाही ती. तुमची तंग लाग, तुम्ही जर तंग केलं ना तर सगळे जर म्हशी गाई घेतील. तुम्हाला रोजगार पाहिजे ना? रोजगार पाहिजे तर तुम्ही त्यांना सांगा ना, त्यांनी काय म्हणतात, आपल्याला कर्ज नाही, पैसा नाही, मी द्यायला तयार आहे, परत फेडीच्या अटीवर, बरोबर?